नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
गुरुवर्य वि. गो. साठे मराठी प्रबोधिनी बेळगाव यांच्या वतीनं येत्या 15 नोव्हेंबर रोजी आयोजित होणाऱ्या 25व्या मराठी बालसाहित्य संमेलनात मराठी विद्या मंदिर शिवणगे या शाळेची तिसरी इयत्तेतील विद्यार्थिनी कुमारी आराध्या संतोष शिवणगेकर हिला कथा सादरीकरणाची सुवर्ण संधी मिळाली. या संमेलनाच्या निमित्तानं अलीकडेच आयोजित करण्यात आलेल्या कथाकथन स्पर्धेत सीमा भागातील तब्बल 38 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला होता. ही स्पर्धा मूळतः लहान गट पाचवी ते आठवी विद्यार्थ्यांसाठी होती. मात्र आराध्या या फक्त तिसरीच शिकणाऱ्या असूनही तिने या मोठ्या गटात सहभाग घेत आपली कल्पकता, आत्मविश्वास आणि सादरीकरण कौशल्याच्या जोरावर परीक्षकांचं लक्ष वेधून घेतलं. परीक्षक मंडळाने तिच्या भावपूर्ण सादरीकरणाला उत्तम प्रतिसाद देत अंतिम सादरीकरणासाठी तिची निवड केली. त्यामुळे आराध्या आता 25व्या मराठी बालसाहित्य संमेलनाच्या मुख्य सत्रात कथा सादर करणार आहे. या यशामुळं मराठी विद्या मंदिर शिवणगे शाळेचा शिरपेच अधिक उजळलाय. मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग तसेच पालक वर्गाने आराध्याचं मनपूर्वक अभिनंदन केलं. तिच्या या कामगिरीनं लहान वयातही मोठी स्वप्न पूर्ण करण्याचं प्रेरणादायी उदाहरण निर्माण केलं. कुमारी आराध्या ही मराठी भाषेच्या गूढ शब्दांना भावनांची रंगत देणारी लहान कथाकार म्हणून स्वतःची ओळख निर्माण करते.